वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि मी आमच्या परिवाराचे आधारवड आदरणीय राजाभाऊ देशमुख साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष इरफान इरफान शेख यांचा सत्कार करावा. सर्वांचे प्रतिनिधी म्हणून, सर्वांचे प्रतिनिधी.
दोघांचं करतो, जिल्हाध्यक्ष.
जिल्हाध्यक्ष.
दोघांचं
जानेवारी आद्य पत्रकार आपले बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून आज सर्वत्र पत्रकार दिन साजरा केला जातो. bhokrdan शहरात सकाळी आपल्या तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आपण सर्वांनी पत्रकार दिन साजरा केला, सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि नेहमीप्रमाणे राजाभाऊ देशमुख यांनीही आपला सर्व पत्रकारांचा, मराठी पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सन्मान केला आणि प्रत्येकाला आठवणीनं बोलावून त्यांचा विशेष सन्मान केला. याबद्दल मी bhokrdan तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्षाची परवानगी घेऊन bhokrdan आपल्या ग भोकरदनमध्ये जी प्रतिष्ठित जी संस्था आहे गणपती परिवार आणि गणपती परिवाराची पतसंस्था, भाऊचं सन्माननीय अध्यक्ष भाऊच्या सर्व परिवाराचं मी पत्रकार संघाच्या वतीनं अभिन धन्यवाद देतो पत्र की आपण असाच कार्यक्रम नेहमी पत्रकारांना असेच संपर्क आणि असंच प्रेम कायम ठेवावं, हीच आम्हाला तुम्हाला पुढची सुद्धा शुभेच्छा.
दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे आजही गणपती परिवार आणि आपले सर्वांचे मित्र भोकरदनचे नगराध्यक्ष आदरणीय राजाभाऊ देशमुख यांनी नेहमीप्रमाणे आजही आपल्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून त्याचं स्मरण ठेवून, भान ठेवून त्यांनी आज या ठिकाणी मराठी पत्रकार संघाच्या सर्व सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी विशेष निमंत्रण करून निमंत्रित केलं, त्यांचा मान सन्मान सत्कार सोहळा केला. त्याबद्दल मी सर्वप्रथम राजाभाऊ देशमुख व त्यांच्या सर्व परिवाराचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो व त्यांना धन्यवाद देतो. तसेच भाऊसारखे फार क्वचित लोक आहे की त्यांना आपली जाण आहे कारण आपण तीनशे पासष्ट दिवस ज्या लोकांचे सतत बातम्याच्या माध्यमातून, जाहिरातीच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचा, त्यांच्या परिवारांना, त्यांच्या संस्थांना काही असेल त्याचा आपल्या आपल्या पद्धतीने न्याय देण्याचं आपण काम करतो. मात्र ते आपली एक दिवसही जाणीव ठेवत नाही, ही खंत वाटती. पण भाऊसारखे लोक आजही त्यांच्या संस्था याचं त्यांनी आपलं या ठिकाणी जे भान ठेवून आपलं जे काही या ठिकाणी मान सन्मान आज या दिनानिमित्त केला, पुन्हा एकदा त्यांना मी धन्यवाद देतो. अधिक न बोलता मी माझी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस साली दर्पण नावाचं छोटंसं एक साप्ताहिक सुरू केलं आणि त्यामुळे तेथून खरं पत्रकारितेला सुरुवात झाली. त्यानंतर महाराष्ट्रासह इतर राज्यांनीसुद्धा त्यांचा आदर्श समोर ठेवून दुसरे हिंदी भाषेत, इंग्रजी भाषेत नंतर कालांतरानं विविध वृत्तपत्र सुरू केले. त्याच्या बाळशास्त्री जांभेकरांनी वृत्तपत्र सुरू केल्यामुळं आज आपण पत्रकारितेत आलो किंवा आपल्याला ती संधी मिळाली. पत्रकारितेच्या माध्यमातून आपण अनेकांच्या न्यायाला न्याय देऊ शकलो, अनेकांच्या अडचणीला, कुठल्याही कामाला. पत्रकारितेमुळे अनेक प्रकरणं उघड झाले, त्याला पत्रकारांचे अनेकांचे त्यासाठी बलिदानसुद्धा केले. परंतु आज पत्रकार दिनानिमित्त जालना जिल्ह्यात अनेक सर्व ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. पत्रकारांचा सन्मान आपण तीनशे पासष्ट दिवस पत्र सगळ्यांसाठी प्रकाश झोत त्या करण्यासाठी, त्यांना प्रकाश झोतात आणण्यासाठी काम करतो. परंतु आज आपला सन्मान करण्याचं काम गणपती नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख आणि गणपती परिवाराने केला. मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात पत्रकारसुद्धा आपल्या या केलेल्या आमच्या या का कार्याची नक्कीच जाणीव ठेवतील आणि पुढे आपल्याला त्याचप्रमाणे प्रकाश झोतात आणण्याचं काम करतील. अशी.
पत्रकार दिनाच्या या प्रसंगी मी सर्व bhokrdan मराठी पत्रकार संघ व भोकरदनमधील विविध वृत्तपत्राचे आणि प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया, यूट्यूब चॅनल्स या सर्व पत्रकारांचे मी मनापासून स्वागत करतो आणि दर्पण दिनाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
दरवर्षी आपण हा ह्या दिवशी काही नाही छोटा मोठा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करतो. काही कारणाने एखादं वर्षमध्ये गॅप जातो, पण शक्यतो इथं असलो की आम्हाला आठवण द्यायला कसं तुमच्यातलंच पत्रकार आमच्याबरोबर चोवीस तास असतो संतोष. आता माझी पत्रकार आहे तो, आज काही ॲक्टिव्ह नाही, पण त्याला तो जाणीवपूर्वक आठवण करून देतो आजच्या कार्यक्रमाची आणि त्याच्या माध्यमातून आज तुमचं सन्मान करण्याचा आम्हाला योग लाभतो. कारण की तुम्ही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस आमचा छोट्या मोठ्या बातम्याच्या माध्यमातून तुमच्या संस्थेच्या असतील, परिवारातील असतील, राजकीय असतील, चांगल्या वाईट बातम्यातून आपण आम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याची काहीतरी आपण ऋण फेडण्याचा दिवस हा आजचा दिवस असतो. त्या माध्यमातून आपण आज हा कार्यक्रम ठेवला आणि त्याला आपण सर्व उपस्थित राहिलो. त्यात विशेष पत्रकार, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष इरफानजी, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष फकीराजी देशमुख, पैठणकर साहेब, देशपांडे साहेब, सगळेच आता नावं सगळ्यांचेच घ्यायला पाहिजे, पण सर्व सगळे सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले आणि आमच्या कार्यक्रमाचं त्यांनी या छोट्याशा निमंत्रणाला दा साथ दिली आणि तिथे उपस्थित राहून हा मान सन्मान घेण्यासाठी इथे उपस्थित राहिले आणि त्यातून त्यांनी आमचंही ही आमच्या विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल मी मनापासून आमच्या गणपती परिवारातर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो. पत्रकार हा म्हटला की आजकालच्या जगामध्ये पत्रकार म्हणजे बघण्याचे दृष्टिकोन थोडा बदललेला आहे. मग त्यात काही अडचणी असतील म्हणून काही पत्रकाराला जरा प्रत्येकाचं सगळ्यात चांगल्या गोष्टी लिहू शकत नाही. पत्रकाराचं कामच आहे की एक बाजूच लिहा, त्याची मांडावं लागत नाही. त्याचं चांगलं गुण असलं त्याचं कौतुक करावं लागतं. झालेल्या चुकीचा किंवा समाजाच्या दृष्टिकोनातून केलेल्या चुकीबद्दल त्याचा बद्दल वाईटही लिहिण्याचा प्रसंग पत्रकारावर येत असतो. पण पत्रकारिता करणं इतकं सोपं नाही, तो अवघड विषय झालेला आहे. आणि आज पत्रकारीला थोडं जरा विस्तृत रूप आलेलं आहे आणि जरा सोपी झाल्यासारखं वाटायला लागलं पत्रकारा पत्रकारिता, कारण की आधी पेपर काढायचा म्हणजे फार अवघड होतं. आता एक नवीन माध्यम आलं इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्यानं अजून सोपं केलं पत्रकारिता. आणि पत्रकार पेपर चालवायचं म्हणजे ते फार कष्टाचं आणि आर्थिक भुर्दंडाचं काम होतं. त्याच्यासाठी प्रेस उभी करावं लागत होती, ती त्या काळात अवघड होती आधीच्या काळात, कारण की प्रेस चालवणं म्हणजे इतकं सोपं काम नव्हतं. कारण की ती प्रिंट करायची तर एक एक अक्षर जोडावं लागत होतं, ते इतकं अवघड काम होतं. पण आता इतकं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी झाली की इकडं तुम्ही लॅपटॉपवर टाईप केलं की तिकडे पेपर छापल्या जातो, इतकं सोपं काम आता झालेलं आहे. आणि त्यात आता इलेक्ट्रॉनिक मीडियाचा तर एक मला असं वाटतं एक मोबाईल चांगल्या पद्धतीचा असला की त्याची पत्रकारिता सुरू होऊन जाते. आणि ते माध्यम इतकं सोपं आहे की कमी पैशात जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. अशा काळात आपल्याला पत्रकारिता करणं फार अवघड झालेलं आहे. म्हणजे त्यातून मूल्यमापन करताना काही ठराविक लोकांमुळं बदनामी येते, म्हणजे चांगल्या लोकांनाही त्याच्यामुळं कधी कधी बट्टा लागतो. पण हे प्रत्येक क्षेत्रात असतंच, चांगले वाईट प्रत्येक क्षेत्रात असतं. मग एखादा अर्धा वाईट असला म्हणून क्षेत्र सगळं क्षेत्र वाईट होत नसतं आणि सगळे चांगले असतात त्यात वाईट हो कुणी असू शकत नाही असंही होत नाही. मग चांगलं वाईट हे प्रत्येक क्षेत्रात आहे. मग कोणतंही क्षेत्र असू द्या त्यात चांगल्या वाईट गोष्टी असतात. पण पत्रकार हा खरं जगाला आणि आपल्या समाजाला दिशा देण्याचं काम पत्रकारितेतून करत असतो. आणि त्यांचा केलेल्या वर्षभराचं कामाचं कुठेतरी मूल्यमापन झालं पाहिजे, त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांच्या चांगल्या कामाचं त्यांच्या पाठीवर थाप मारा मारल्या गेली पाहिजे, समाजानं नाही त्यांचं कौतुक केलं पाहिजे. म्हणून आज आपण दिनाच्या निमित्तानं आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि ते साध्य करण्याचा आम्ही छोटासा एक प्रयत्न करत असतो. आणि त्यातून आपले आपल्या भेटीगाठी, आपल्या एकमेकाचं हितगुज जवळ येण्याचं एक हे निमित्त असतं. आणि त्या याला तुम्ही निश्चितच नेहमी कोणत्याही छोट्या मोठ्या का कार्यक्रमात आपल्याला जर निमंत्रण दिलं, निश्चितच आपण कायम आम्हाला साथ देता आणि आपल्या तुमच्या जे कार्य करतो त्याला पब्लिसिटी देण्याचं आपल्या माध्यमातून निश्चित काम होत असतं. तुम्हालाही छोटाफार तुमचं काय असतं, बाकी जास्त मागणी नसते पत्रकाराची. पत्रकार पत्रकारांना पेपर चालवायला त्यांच्या संपादकाची अपेक्षा असते, दोन पैशाचा बिझनेस तुमच्या माध्यमातून मिळाला पाहिजे. हे चक्र आहे. काही गोष्टीची आम्ही तुम्हाला साथ दिली पाहिजे, काही गोष्टी तुम्ही आम्हाला साथ दिली पाहिजे. ही देवाणघेवाण असते. त्यात हे आमच्या परीनं आम्हाला तुम्हाला जी वर्षभरात काय जिथं मदत करता येईल ती करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करत असतो. ती फार काही जास्त तुटपुंजीच मदत होते, पण जितकं आम्हाला झेपेल तेवढं करण्याचा प्रयत्न निश्चित मी तरी बहुतेक शक्यतो कुठंतरी कोणावर एकावाला लाडका आणि बाकीच्याला अन्याय असं होण्याची वेळ शक्यतो येऊ देत नाही. त्यातून काही चुकतात हुकतात, त्याच्यातून नाराजी होऊ शकते, पण आपण प्रयत्न करतो सगळ्यांना समवण्याचा. पण प्रत्येकाकडून सगळ्यांना समवल्या कधी कधी जातही नसतं, पूर्ण प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण होऊ शकत नसतात, पण तरी.